आदरणीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष आणि सर्व माझे गुरुजन वर्ग, समोर उपस्थित असलेले सर्व माझे विद्यार्थी बांधव आणि विद्यार्थी भगिनी, आज हे चेहरे डोळ्यासमोर बघितलं, समाधान वाटलं. अक्षरशः बडबडून येतं हे चेहरे आज बघितल्यावर. परंतु हे आता वाटतं, परंतु जेव्हा संपत जाधवानी मीटिंग घेतली की Get Together करायचं, माझा तर मूड नव्हता, अजिबात मूड नव्हता. का मूड नव्हता? सरला काय सांगायचं, काय करतो म्हणून नाही. आपण दिवे लावलेले सरांनी पहिले बघितलेले आहेत, मग यांना सांगायचं काय? गांधी विद्यालयाचे माननीय प्राचार्य राजमाने सर अशाच मोठ्या कार्यक्रमात बोलले, हा चंद्रसेन पंके एक दिवस कुणी ना कुणी मोठा माणूस बनणार आहे. अजून गाठ घेतली ना सरांची. माझ्यातल्या ऍक्टिव्हिटीज त्यांनी बघितल्या, त्याने त्यांना तो आशावाद माझ्याकडून वाटला, परंतु त्यांचं स्वप्न मी पूर्ण करू शकलो नाही. काही काळाच्या ओघातल्या नशिबाच्या काही गोष्टी असतात तरी, परंतु एखाद्या मुलाला मुलीकडली बघायला येतात आणि आपण जर काहीच करत नसलो, पंचायत पण त्यांना काय करतो म्हणून सांगावं. पण ती सुद्धा परिस्थिती जरा बरी, पण ह्यांना आता काय करतो सांगायचं, ही लय मोठं टेन्शन मला वाटत होतं. तरी परंतु आता सगळ्यांच्या ह्याच्यात जाऊ दे म्हटलं, काय काय सांगा, काय सांगायला येईल. ती परिस्थिती माझ्यावर कशामुळे आली? आता काय कसं असतं, शिक्षक आपापल्या परीनं शिकवतात, बरोबर आहे का? पाचवीमध्ये प्रवेश घेतला, एस आर जाधव सर वर्गामध्ये आले. माणसाचा स्वतःवर विश्वास पाहिजे आपल्यावर. तिथे नेमकं हीच गंमत झाली. एस आर जाधव सरां म्हणले, माझा इंग्लिश विषय आहे आणि इंग्लिश हे वाघिणीचं दूध आहे, येते पाहिजे जातीचे नाही येडे गबाळाचे काम, आपण नाद सोडून दे. काय सर म्हणलं, आता म्हणलं एवढं सांगतात येड्या गबाळाचं काम नाही, हे आपलं कामच नाही गाडं. म्हणलं आपलं लक्ष काय द्यायचं म्हणजे काय, मी सरांना नावं ठेवतो अशातला भाग नाही. सरांनी माझा आत्मविश्वास घालवा असं मला नाही म्हणायचं. आता माझ्या वर्गातले इतर शिकलेली सुद्धा मुलं आहेत, त्यांनी फक्त मी गैरसमज करून घेतला, एवढं जोरात सर सांगते तर तेव्हा हे आपलं काम नाही, त्याच्यावर इंग्रजीकडे दुर्लक्ष झालं. पुन्हा दुसरं आपलं काय गणित हे पहिल्यापासूनच कच्चं, पहिल्यापासूनच काय म्हणजे ते आता कुडवे सर मोप आवडायचे पण गणित आवडत नव्हतं.
काय चौथा मते सरांचा तास संपून असं वाटायचं. अरा रा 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 रा. आणि ही तास घ्यायचं ते घ्यायचं ना, अडीच्या सुट्टी जेवायला बी सोडत नव्हतं. काय. आणि पुन्हा ते काय ही संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवायला, आणि त्याला मुदत असायची पाच दिवसाची. हुशार पोरं सोडवायला लावायची तीन दिवस. मग आमच्या अशा काय झालं का तो सोडवायचं, झालं असलं तरी देवही. मग ह्यानी भाव खायचा. काय ते आकड काय आहे ती बघा, काय काय टॉप लेवलची पोरं संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवून बसायची. ह्या मोठी मोठी टिपार ती क्वायर त्यांची. मग अक्षरशः ही झोपल्यावर रात्रात जागून ती खरडून काढायची. मग सरनी हेड सरनी यायचं त्या बेंचजवळ, पहिल्या बेंचवर. हम्म काय झालं मग ते प्रदीप निचळ पहिल्या बँकेत असायचं, त्या पहिल्या बेंचवर ते असं बघायचं, सोडवलं पंधरा राहिले, लगेच त्याच्या हजार पंधरा राहिले ती, पंधरा राहिले ती, पंधरा राहिले ती. मग दुसरा नंबर सचिन बसल्याच्या बेंचवर यायचा, ते म्हणायचा चार राहिले ती, तिथून पुढे चार राहिले ती, चार राहिले ती, चार राहिले ती. काय ज्याने कोणी सोडलं त्यांनी म्हणायचं चार राहिले ती. आणि पुन्हा इकडं येऊन असं संजय पंक्या शरद पंक्याच्या बेंचपाशी यायचं, मग त्याची भाषा बदलायची, सात सुटली नाही. तिथनं भाषा सात सुटली नाही ती, सात सुटली नाही ती. परंतु जेव्हा प्रत्यक्ष सरांनी वही बघायची किंवा असं ते एक्स वर्ग वाय वर्ग कंस पूर्ण तिसरा वर्ग बरोबर काय कुणाला काय कळतंय, पुढची पायरी दुसरी पायरी तीन टिंब म्हणून एवढं मात्र कळायचं बघा, तीन टिंबाला म्हणून म्हणते एवढं मात्र कळायचं. बाकी सूत्रपाठ नाही काय नाही, ते आपल्या बुद्धीची उंची कमी, गणित बुद्धीला झेपलं नाही, त्याच्यामुळे अभ्यास मागं राहिला. हो आता मग ते सर आवडायचा विषय, मला मराठी विषय आवडायचा, हिंदीचा विषय आवडायचा, नागरिकशास्त्र भूगोल ही शिक्षक बी तशीच. हो भोसल्या सरांच्या छडीची कधी गाठ नाही, गिरी सरांकडे छडी असायची, ती लईच रागावलं तर छडी असं हाणायचं, ते हाताच्या छडीच्या मध्ये डास जर सापडला डास सुद्धा मरत नव्हता. आणि असल्या रट्ट्याच्या रट्ट्या पोरांनी तसल्या नाजूक छड्या वाटायचं हानते छडी पण काय होत नाही. मार असायचा वाघ सरांचा. कसं असतं माणसाला भूतकाळातल्या गोष्टी गोड वाटतात हो, लय गोड वाटतात. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तरी परंतु त्यांना दिवस आठवतात, मी चाय विकला, मैं चाय बेचता हूं, नाही चहा विकले. वाईट दिवस कोणी बघा, यशस्वी सक्सेस माणूस. आमच्या काळामध्ये असं झालं, मग आमच्या काळात अशी लय गळगळ होती, लय आपदा होती. अरे बाबा चांगल्या दिवसात तुला त्या वाईट दिवसाची आठवण येते, म्हणजे त्या वाईट दिवसात सुद्धा तू आज सुख शोधण्याचा प्रयत्न करतोय. तसं आमचं सुद्धा आहे. शालेय जीवनामध्ये न्यूनगंड मनामध्ये निर्माण झाला होता, आपलं काय होणार नाही, ही पोरं टॉपर आहे, ती ह्यांचंच काहीतरी होणार. आम्ही नारायण जाधवला, संपत जाधवला म्हणायचो, तुम्ही आपलं मोठं झालं तर आम्हाला तुमच्या शिपाई म्हणून घ्याल का बाबा, सरळ बोलत होता. तर ही अशी अवस्था आमची त्या अभ्यासक्रमाची झाली, त्याच्यामुळे थोडंसं आणि त्यात पुन्हा निकाल लागला, रिझल्ट रिझल्ट लागला.
आता रिझल्टला कोण घाबरत नाही. पहिला आमचा रिझल्ट होता म्हणजे आठवडा आम्ही डिप्रेशनमध्ये होतो. आणि जसा जसा दिवस जवळ येईल तसं तसं आमच्या डोक्यावर ओझं वाढायचं. आणि पहिलं पास नापास मान अपमानाचा प्रश्न मांडला जायचा, आता तसं काही नव्हतं. तर निकालाच्या दिवशी धुकड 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 होतं. मग ही पास झाला, ती नापास झाला, ही पास झाला, ती नापास झाला. मग माझ्याकडे उडत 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 बातमी आली. मी काय आमच्या माळावर खाली उतरलोच नव्हतो. मग तशीच एक बातमी उडत आली, एक चंद्रसेन पास झाला, एक चंद्रसेन नापास झाला. आता म्हटलं कुठला चंद्रसेन पास झाला ही फक्त बघू, किंवा कुठला नापास झालाय. मग आता मी म्हणलं, मला आता कळलं की चंद्रसेन निपण निचळ नापास झाला. ॲटर पट्ट्या म्हणलं आपण पास झालो, ती नापास झाला म्हणजे आपण गॅरंटेड. बातमी आलती ना, एक चंद्रसेन पास, एक चंद्रसेन नापास. डुलतच लय मोठ्या थाटात आलो, शपथ सांगतो लय मोठ्या थाटात आलो, पास झालो पास झालो. मुकुंद सर होते इथं, मुकुंद सर बैरागी बैरागी मामा आपले, या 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 नाव कमी वा. मला काय कळलं नाही तेव्हा, मला वाटलं खरंच पास झालं म्हणून. नेलं तिथं धरून नेले नाही. काय म्हणता यायचं मुकुंद सर एक विषय गेला, मला चक्कर आलं झालं. मी सर नीट बघा कोणाचं आहे ते. तर इकडं हेड सर इकडून गणिताला किती बोलले, गणिताला मार्क चोपन्न, चोपन्न मार्क गणिताला. आता सरला आठवत आहे का नाही मला माहित नाही. एकदा त्यांनी मार्क सांगायचे म्हणून अबसेंट राहिलो तुम्ही गणिताची, आज मार्क सांगायचे म्हणून अबसेंट. कॉन्फिडन्स होता गणित आपल्याला किती मार्क पडणार आहे तिथे. मग दुसऱ्या दिवशी सरांनी उठवलंच, म्हणले काल कुठे गेलता? मी म्हणलं असं असं मार्क कळले का? आणि पहिली एक उभारायची पद्धत होती, असं ताट कुठलं उभं राहतं, इकडे इकडे दिसून वाटायचं हे पुरुषनी इकडं तिकडं दिसून. आता सरांना माहित आहे चंद्रसेन पंके उभं राहायला, सगळ्याला माहित आहे चंद्रसेन पंके उभं राहायला, तरी परंतु इडे अशा कुणाला दिसून. मग मी म्हटलं नाही ती मिळाली म्हणजे सांगितले नाही ती किती पडलेत माहित आहे किती? झिरो झिरो मार्क पडली गणिताला आणि निकालाला चोपन्न मार्क. सर म्हणले अरे वा मार्क लय पडली. मी म्हटलं अभ्यास केला. आणि अभ्यास कशाचा करायचा माहित आहे का? आपल्याला किती प्रश्न सोडावे लागतील पास व्हायला? पहिला प्रश्न वीस मार्काचा, दुसरा प्रश्न दहा मार्काचा, सव्वीस मार्काला पास, बरोबर. ही दोन्ही झाली पंचवीस, सहा मार्काचा कोणीकडे मेळ लागतंय म्हणजे त्याला काय एक मार्काचा मेळ लागत नाही का? पहिला प्रश्न तीन उदाहरणं का दोन उदाहरणं सोडवायची, दुसऱ्या प्रश्नाची दोन उदाहरणं सोडवायची, पंचवीस मार्क घट, एक मार्काचा कुठूनही मेळ लागायचा, पास झालो. गणितामध्ये पास झालो, ह्याच्यातली मोठा आनंद होता. इंग्रजी काय कवा बी काढू म्हणलं. तर तुळशीदास जाधवला मी ट्युशन लावलं, ट्युशन लावलं, आता गणिताचं ट्युशन लावलं ना. मग त्या भोसले सरांची शिकवण्याची पद्धत जरा काहीतरी अशी खेळीमेळीची वाटली. ती म्हणले चेंज the voice, डाव्या हाताचा खेळ आहे म्हणले. हा पुढे कर्म घेतलं, क्रियापदी ईडी प्रत्येला बाय लावला, करता ठेवला, झालं चेंज the voice. दनादन उचलायचं की फेकायचं, उचलायचं फेकायचं, चेंज the voice जमलं की राव. कॉपी न करता बेचाळीस मार्क पडले राव आणि निघाला. परंतु तेवढ्या परिस्थितीतनं एस आर जाधव सरांनी माझ्यात एक किडावळ केलं.
प्रत्येक मासपीटीच्या तासाला ओढ वाप्या चल मन गाणं माझं लगेच चालू, छोटीशी प्यारीशी नन्ही सी. हा, मग माझा विचारच आठवडाभर, ह्या शनिवारी कोणचं गाणं म्हणायचं, हे झालं की पुढच्या शनिवारी कोणचं गाणं, तिकडच लक्ष. पण या सरांनी दिलेल्या संधीचा फायदा आणि माझ्यातला जो कलागुण सरांनी ओळखला त्याच्यावर मी आज पैसे मिळवत असतो. महाराष्ट्र शासन माहिती प्रसारण मंत्रालय याचे प्रबोधनाचे कार्यक्रम माझ्याकडे असतात. वर्षातून महिनाभराचा कार्यक्रम एक जिल्हा कुठला तरी देतात, कोल्हापूर, नांदेड, बिंदेड, त्या जिल्ह्यामध्ये जाऊन एक महिनाभर रोज पाच गावं असतात. अशी प्रबोधनाची कामं. काय नाही, प्रबोधनाचं काम पंधरा मिनिटाचं असतं. एक गाणं म्हणायचं, थोडं लेक्चर द्यायचं, सरपंचाचा सही शिक्का घ्यायचा, निघून यायचं. तर त्याच्यावर पैसे. नंतर कॉलेजमध्ये शिक्षक बोलून जातात एक आणि होतं एक. असं झालं माझ्या बाबतीत तुम्हाला सांगतो. डी के शिंदे शिंदे सर आपले गांधी गांधी इंग्रजी शिकवायचे डी के शिंदे. तर इंग्रजीमध्ये सेमिनार, आता इंग्रजी माझं कच्चं, ते म्हणले इंग्रजीमध्ये सेमिनार आहे, बोलायचं आहे, ज्यांना ज्यांना बोलायचं आहे त्यांनी नावं द्या. मग त्या हुशार हुशार पोरं नावं द्यायला लागले आणि आम्ही दोघं जण हसत होतो. एक मित्र होता माझा, ती त्या सरांनी बघितलं, ते म्हणले हसणारे हसू द्या, त्यांची लायकी नाही ती, ज्यांची लायकी नाही ते हसतात. मला राग आला, मी ताडकन उभं राहिलो, सर नाव घ्या. सर म्हणले इंग्रजीत बोलायचं. मी म्हणलं बोलतो की मग घ्या नाव. काय नाही ती म्हणजे त्या रागात बोललं, पण त्यांनी नाव घेतलं, पण मी विचारच करत बसलो इंग्रजीत बोलायचं उद्या काय बोलायचं. मग त्या वर्षी आपल्या हायस्कूलमध्ये सारिका निचळ ऐंशी टक्के मार्क घेऊन फर्स्ट आलेली होती. मी मराठीत भाषण लिहिलं त्या सेमिनार इतिहास, ते विषय इम्पॉर्टंट ऑफ लिटरेचर असा विषय होता. मग ती मराठीतून मी लिहून काढलं, मराठीत भाषण लिहायला मी लय गबर, ते लिहिलं आणि त्या सारिकाला दिलं, ह्याचं मला इंग्रजीत ट्रान्सलेट करून दे. तिनं ट्रान्सलेट करून दिलं आणि मी भाषण ठोकलं, एक नंबर आला इंग्रजीत भाषण. तेव्हापासून माझी वक्तृत्वाची शैली आणि वक्तृत्वाची प्रगती अशी होत गेली, विद्यापीठात मी बक्षिसं घेऊन आलो वक्तृत्वाची. हे खूप चांगलं झालं. कॉलेज सुटलं, मला बोलायची सवय लागली, या माईकचं व्यसन लागलं, बोलायची सवय लागली. कॉलेज सुटलं, कोणी कुत्रं विचार, मग माणसासमोर राहिलं पाहिजे. कीर्तन प्रवचन सेवा निवडली, आता कीर्तन करत फिरतो आपले हिंडतो, बोलवील तिकडं. दुसरी गोष्ट पुन्हा सोशल Sarang film production असं आपलं यूट्यूब चॅनल आहे. आज मला वाटतं पाच पन्नास तरी माझे चॅनलचे सबस्क्रायबर वाढले पाहिजे. चंद्रसेन पंके नावाचं फेसबुकला अकाउंट आहे आपलं, तिथंही माझे फॉलोअर्स वाढतील. यूट्यूबकडूनही पैसे मिळायला चालू झाले, फेसबुककडून सुद्धा आता पैसे मिळायला सुरुवात झालेल्या, चांगल्या प्रकारचं अर्थार्जन सोशल मीडियावरच्या कामात इतके इमानदारीने पैसे मिळतात. तर ही केवळ एस आर जाधव सरांची आपल्याला दिलेली देणगी आहे. जर मासपीटीच्या तासाला जर मला इथं तुम्ही गाणी म्हणायला लागली असती, माझं स्टेज डेअरिंग वाढलं नसतं, किंवा समोर बोलायची सवय वाढली नसती, धाडस वाढलं नसतं आणि आज हा दिवस बघायला मिळाला नसता. नोकरी आता एम ए इकॉनॉमिक झालं, आता शेवटी पैसे लागतात, तेरा तेरा लाख रुपये संस्थेला आपल्याकडे पैसे नव्हते, असंच काहीतरी अशा ह्याच्यातून एकदम उत्कृष्ट प्रकारे गाडी चाललेली आहे. आणि कसं आहे, आता ग्रहदोष असतो, पितृदोष असतो. आता माझी आता एक थोडक्यात सांगतो माझं कसं आहे.
Samarth Agrotech and private research limited कंपनीत कामाला गेलो. माझं नशीब बघा, नशीब बघा ना तर पाहिगुण म्हणा. मी कामाला गेलो, पंधरा दिवसात कंपनी बंद पडली. भारत सिक्युरिटी पुणे, मी त्यांच्याकडे कामाला गेलो, दीड महिन्यात ती जगायला गेले. माझी मोटरसायकल खाली तीन वेळा उकलली, तीन वेळा खुलली, कामं सक्सेस होईना. जी जगायला गेले ती दोन वर्ष झालं गावात टिकली. भोगावती सहकारी कारखाना टेलिफोन ऑपरेटर म्हणून कामाला लागलो. हे आजी माझी आमदार म्हणत असले तू बंद पाडला, मी बंद पाडला, पण पट्ट्या पण तो आपण बंद पाडला, अजून कारखाना सुरू झाला नाही. असे काही दोष असतात. आता शेवटी शेवटी कसं, आता आलेल्याला कधी आलेली परिस्थिती आपण कधी हा नाही नाही आलेली परिस्थिती जी सत्य आहे ते नाकारता येत नाही, बरोबर आहे. जे आलेल्या वाट्याला नाटाच नाही. असं कुठे नाटापटा म्हणजे कसं, आलेलं रंगवत बसायचं नाही, जे आहे ते आहे. असं आलेलं रंगवत बसलं की माणूस नडत नाही, रंगवलं की नडत नाही. म्हणून एक पांढरी केस रंगवण्याच्या भानगडीत कधी पडत नाही. आलं का लक्षात? तसं एवढ्या बरं भरपूर आता काही असं काही नावं ठेवणारे असतात, काही नातेगोते असतात, काही पाहुणे रावळे असतात. अनेक आर्थिक विवंचनेला, टीकेला तोंड द्यावं लागतं. आज टीकेपासून कुणी चुकलेलं नाही, तरी परंतु अशा परिस्थितीमध्ये खंबीर साथ देणारी बायको लागते, बरोबर आहे का नाही? खंबीर साथ देणारी. एवढ्या ह्याच्यातून सुद्धा मला वाटतं आमची बायको अशा कार्यक्रमाला हळदी कुंकाला वगैरे जाते, एक तिचं नाव ऐकलं की मला लय बरं वाटतं, बाकीचं सगळं विसरून जातो मी. नावच घेऊन दाखव म्हणतो, घेऊन दाखवू काय? खन खन कुदळी मन मन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजाने दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगला पाटी, अंग्रेज लोक अंग्रेज लोक भारतात कुठे गेले, आंघोळीला गेले, कांडून कुटून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळ्याचे करते वा गोंडे, गणोबा आले वाकड सोंडे, गणचौकीचे मोदक लाडू, लक्ष्मी आपला जीव वाडू, लक्ष्मीची गाडू पाट गाठी, लगेच आता पित्तर पाटी, पित्तर पाटी निघते माळ, घाटाला घालते माळ, घाटात बसते गटी, शिलंगणाने गेटी केली दाटी, शिलंगणाचं येते सोनं, दिवाळीला गेले येणं, दिवाळीची लावती पण ती सट आली नेमती, सटीचा घेते दिवा, संक्रांतीने केला धावा, संक्रांतीची घेते सुगड, पुनव आली दुधड, पुनवची तिमते कणिक, शिमगाला आणि शिमग्यात खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाडवा झाल्यावर आली आकिती, आदलीची काढते सुजी, पहिलीचा काढते गरा, काही जरी केलं तर माझा चंद्रसेनच बरा, अशी जा बायको जावा म्हणते, तवा जरा बरं वाटतंय, आपण हाव माणसात असं वाटतंय. ठीक आहे, सर्वजण आनंद आहात आहात, असेच आनंदात राहा. पुढे का आपल्याला शक्य झालं तर पुढे अजून पाच चार वर्षांनी आपण हा छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, दुनिया लगे रामा के गीत की तरह, धन्यवाद. एवढं बोलतो. सर्वजण सुखी राहा, सर्वजण आनंदात राहा. जमलं तर आपण पुन्हा पाच चार वर्षांनी Get Together करू. तोपर्यंत अं, दुधी भोपळ्याचा ज्यूस पीत चला. नाही नाही, खरं आहे, आयुर्वेदिक आहे. मी माझ्या कीर्तनात सुद्धा सगळ्यात शेवटी सांगत असतो, माणसाला जगायला काय लागतंय? माणूस पिऊन सुखी राहतो. पिऊन पिण्याचं जर टायमिंग ठेवलं, पाणी म्हणतोय मी हा. पाणी जेवणाच्या आधी एक पंधरा मिनिटं पाणी प्या, जेवल्यानंतर पाणी पिऊच नका, एक तासानं पाणी प्या आणि दिवसाचं भरपूर पाणी प्या आणि दुधी भोपळ्याचा आठवड्यातून दोन वेळा ज्यूस प्या, एवढंच. लिंबू पाणी, कोथिंबीर प्या, किंडी आता सगळं युट्यूबवर तुम्हाला बघायला मिळतंय. पण हे सगळं बघून तुम्ही त्याचा प्रयोग करा आणि निरोगी राहा आणि पाच चार वर्षांनी पुन्हा भेटा, पुन्हा भेटूया. धन्यवाद.